मंडळी, महाराष्ट्रातील येत्या विधानसभा निवडणुकीत विदर्भातील काही जिल्ह्यातील लढतींवर विशेष लक्ष असणार आहे. यापैकी एक जिल्हा आहे तो म्हणजे यवतमाळ. विधानसभेच्या 7 जागा असलेल्या यवतमाळ जिल्ह्याचं राजकारण वैशिष्ट्यपूर्ण आहे. तसेच येथील 7 मतदारसंघ हे 3 लोकसभा मतदारसंघांमध्ये विभागलेले आहेत. त्यामुळे येथील राजकारणामध्ये वेगवेगळे राजकीय प्रवाह आणि राजकीय वर्चस्वाची लढाई सुरू असते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत यवतमाळ जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीला जबरदस्त प्रतिसाद मिळाला होता. तसेच येथील राजकारणावर वर्चस्व राखणाऱ्या महायुतीची पिछेहाट झाली होती. त्या पार्श्वभूमीवर आता विधानसभा निवडणुकीत यवतमाळ जिल्ह्याचा कल कुठल्या बाजूने राहील, येथे कुणाचं पारडं जड आहे आणि विधानसभा निवडणुकीत येथील विधानसभा मतदारसंघांमधून कोण बाजी मारेल याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातील सध्याच्या राजकीय परिस्थितीवर नजर टाकण्यापूर्वी आपण या जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ आणि विद्यमान आमदार यांचा आढावा घेऊयात. यवतमाळ जिल्ह्यामध्ये वणी, राळेगाव, यवतमाळ, डिग्रस, आर्णी, पुसद आणि उमरखेड असे 7 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी राळेगाव, यवतमाळ, दिग्रस आणि पुसद या मतदारसंघांचा यवतमाळ लोकसभा मतदारसंघात समावेश होतो, तर वणी आणि आर्णी या मतदारसंघांचा चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात समावेश होतो, तर उमरखेड मतदारसंघाचा हिंगोली लोकसभा मतदारसंघात समावेश होतो. यवतमाळ जिल्ह्यातील 7 पैकी 5 मतदारसंघात भाजपा, एका मतदारसंघात शिवसेना शिंदे गट आणि एका मतदारसंघात अजित पवार गटाचा आमदार आहे. अशा प्रकारे संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यावर महायुतीच्या आमदारांचा वरचष्मा दिसत असला तरी लोकसभा निवडणुकीत निकाल हा महायुती विरोधात लागला होता. त्यामुळे यवतमाळमध्ये वर्चस्व कायम ठेवणं भाजपासह महायुतीसाठी आव्हानात्मक ठरण्याची शक्यता आहे. आता आपण यवतमाळ जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघनिहाय परिस्थितीचा सविस्तर आढावा घेऊयात. यवतमाळ जिल्ह्यातील पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे वणी. हा मतदारसंघ चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात येतो. वणी विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे संजीव रेड्डी बोदकुरवार हे विद्यमान आमदार आहेत. त्यांनी या मतदारसंघातून 2 वेळा विजय मिळवलेला आहे. 2019मध्ये बोदकुरवार यांनी काँग्रेसच्या वामन कासावार यांचा 27,795 मतांनी पराभव केला होता. मात्र यावेळी या मतदारसंघात भाजपाला प्रतिकूल परिस्थिती आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपाचे येथील उमेदवार सुधीर मुनगंटीवार हे येथून मोठ्या फरकाने पिछाडीवर पडले होते, तर काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांना येथून दणदणीत आघाडी मिळाली होती. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघामध्ये काँग्रेसचं पारडं जड राहण्याची शक्यता आहे.
आता इथून काँग्रेसकडून कुणाला उमेदवारी दिली जाते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे आर्णी. अनुसूचित जमातींसाठी आरक्षित असलेला हा मतदारसंघही चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात येतो. आर्णीमध्ये भाजपाचे संदीप धुर्वे हे विद्यमान आमदार आहेत. संदीप धुर्वे यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे बडे नेते असलेल्या शिवाजीराव मोघे यांचा 3153 मतांनी पराभव केला होता. मात्र यावेळी आर्णी मतदारसंघातही भाजपासाठी अनुकूल परिस्थिती राहिलेली नाही. लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातील मतदारांनी काँग्रेसला भरभरून मतदान केलं होतं. त्यामुळे आर्णीमधूनही काँग्रेससाठी अनुकूल वातावरण दिसून येत आहे. त्यामुळे भाजपाच्या ताब्यात असलेला हा मतदारसंघही काँग्रेसकडून हिसकावला जाण्याची शक्यता दिसत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे राळेगाव. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या राळेगावमध्ये भाजपाचे अशोक उईके हे विद्यमान आमदार आहेत. अनुसूचित जमातींसाठी आरक्षित असलेल्या या मतदारसंघामधून अशोक उईके यांनी सलग 2 निवडणुकांमध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते वसंत पुरके यांना पराभवाचा धक्का दिलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या अशोक उईके यांनी काँग्रेसच्या वसंत पुरके यांचा 9875 मतांनी पराभव केला होता. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये येथील परिस्थिती पूर्णपणे बदलून गेली होती. तसेच येथून महाविकास आघाडीचे ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमुख यांना तब्बल 25,000 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे विधानसभा निवडणुकीतही येथे काँग्रेसचाच वर्चस्व राहण्याची शक्यता आहे. मात्र लोकसभा आणि विधानसभेची गणितं वेगवेगळी असल्यानं या मतदारसंघात अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्यातील चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे यवतमाळ. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या या मतदारसंघामध्ये भाजपाचे मदन येरावार हे विद्यमान आमदार आहेत. मदन येरावार यांनी सलग 2 वेळा या मतदारसंघातून विजय मिळवलेला आहे. 2019मध्ये मदन येरावार यांनी अटीतटीच्या लढतीत काँग्रेसच्याच बाळासाहेब मागुलकर यांचा 2253 मतांनी पराभव केला होता. मात्र यवतमाळ जिल्ह्यातील इतर मतदारसंघाप्रमाणेच यवतमाळ विधानसभेतही भाजपासमोरील आव्हान हे बिकट झालेलं आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून ठाकरे गटाच्या संजय देशमुख यांना सुमारे 2500 मतांची आघाडी मिळाली होती. एकूणच विधानसभा निवडणुकीत येथे भाजपा आणि काँग्रेसमध्ये अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. तसेच निसटत्या अंतरानं येथील लढतीचा निकाल लागण्याची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्यातील पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे दिग्रस. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या दिग्रसमध्ये राज्य सरकारमधील मंत्री आणि शिंदे गटाचे नेते संजय राठोड हे विद्यमान आमदार आहेत.
बंजारा समाजातील प्रमुख नेते असलेल्या त्यांनी सलग 3 वेळा येथून विजय मिळवलेला आहे. 2019मध्ये संजय राठोड यांनी अपक्ष उमेदवार संजय देशमुख यांचा तब्बल 63,607 मतांनी पराभव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत संजय देशमुख हे खासदार म्हणून निवडून आले आहेत. त्यातच 2 वर्षांपूर्वी झालेलं एका मुलीचं आत्महत्या प्रकरण आणि ठाकरे गटाला दिलेली सोडचिठ्ठी यामुळे संजय राठोड यांच्या विरोधात वातावरण आहे. तसेच ठाकरे गटानेही संजय राठोड यांच्या पराभवासाठी मोर्चेबांधणी केलेली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथून ठाकरे गटाला 9,000 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे यावेळी दिग्रस मतदारसंघात संजय राठोड यांची दमछाक होण्याची शक्यता आहे. आता अटीतटीच्या लढतीत ते बाजी मारतात का हे पाहणं औत्सुक्याचं असेल. यवतमाळ जिल्ह्यातील 6वा मतदारसंघ आहे तो म्हणजे पुसद. पुसदमध्ये इंद्रनील नाईक हे विद्यमान आमदार आहेत. ते सध्या अजित पवार गटामध्ये आहेत. इंद्रनील नाईक यांनी 2019च्या निवडणुकीत भाजपाच्याच निलय नाईक यांचा 9,701 मतांनी पराभव केला होता. मात्र आता यावेळच्या विधानसभा निवडणुकीत पुसदमधून कोण निवडणूक लढणार यावरून भाजपा आणि अजित पवार गटामध्ये रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. विद्यमान आमदार असल्यानं येथून इंद्रनील नाईक यांना पुन्हा एकदा संधी मिळू शकते. त्यातच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पुसदमधून महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांना 3,000 मतांची किरकोळ आघाडी मिळाली होती. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत येथे महायुतीचं पारडं काहीसं जड राहण्याची शक्यता आहे. मात्र येथेही अटीतटीची लढत होण्याची शक्यता अधिक आहे. यवतमाळ जिल्ह्यातील 7वा मतदारसंघ आहे तो म्हणजे उमरखेड. अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या उमरखेडमध्ये भाजपाचेच नामदेव सासने हे विद्यमान आमदार आहेत. 2019च्या निवडणुकीत नामदेव सासने यांनी काँग्रेसच्या विजयराव खडसे यांचा 9,287 मतांनी पराभव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथून महाविकास आघाडीतील ठाकरे गटाच्या उमेदवाराला 7,000 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे या मतदारसंघातही सध्या महाविकास आघाडीसाठी अनुकूल वातावरण आहे. मात्र महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात फारसं अंतर नसल्याने येथेही अटीतटीच्या लढतीची शक्यता आहे. वरील माहितीवरून यवतमाळ जिल्ह्यातील एकंदरीत परिस्थिती पाहता येथील काही मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडी आणि काँग्रेससाठी अनुकूल वातावरण आहे. तर सध्या येथील सर्व विद्यमान आमदार असलेल्या महायुतीसमोर मोठं आव्हान उभं असेल. तर काही मतदारसंघात महायुती लढतीमध्ये दिसत असली तरी विजय मिळवण्यासाठी महायुतीच्या आमदारांना खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. आता यवतमाळ जिल्ह्यात सध्याची परिस्थिती पाहता कुणाचं पारडं जड राहील याबाबत तुमचं मत काय हे तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.